कित्येक वर्षे आपल्या बलाढ्य खांद्यावर सर्वांचा भार घेत आलेला हा जुना पूल. हो, मुंबई येथील एल्फिन्स्टन प्रभादेवी पूल. ऊन, वारा, पाऊस झेलत आपल्या सर्वांचा भार सहन करत कित्येक वर्षे ठामपणे उभा आहे हा. गेल्या कित्येक पिढ्यांच्या अंगवळणी पडलेला हा रस्ता. आपल्या आठवणी लपल्या आहेत या पुलावर. आपल्याला सवय झाली आहे या पुलाची, लळा लागलाय याचा. असा हा आपला लाडका पूल आता काळाच्या पडद्याआड जातोय आणि या ठिकाणी आता नवीन पाहुणा नवीन रूप घेऊन येणार. अंतःकरण भरून येते या लाडक्या पुलाचा निरोप घेताना. यापुढे या पुलाच्या केवळ आठवणीच राहणार आहेत आपल्या डोळ्यासमोर. इतकं नातं जडलंय ना आपलं या पुलाशी की जणू काही ही एक सजीव व्यक्तीच आहे आणि आपल्याला सोडून जाते असे भासतंय. याच पुलाच्या खालून हार्बर, सेंट्रल आणि वेस्टर्न रेल्वे धावते असा हा मुख्य पूल. अगदी घोडागाड्याही धावल्या आहेत या रस्त्यावरून. इतकं वय होऊन देखील शेवटपर्यंत साथ दिली या पुलाने. पण आपणच आता या पुलाची साथ सोडतोय, कारण हा पूल वयस्कर झालाय आता असं सर्वांना वाटतंय. पुढच्या पिढीला हा पूल केवळ चित्रातच पाहायला मिळणार आहे आता, पण कायम कायम स्मरणात राहील हा पूल. नमस्कार, मी Geeta Haldankar. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप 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 स्वागत आहे. आज तारीख आहे बारा एप्रिल दोन हजार पंचवीस आणि सुट्टी आहे ना, म्हणून मी दोन दिवसांसाठी चालले गावाला साई तन्मयने. पण तुम्हाला माहिती आहे का, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला आपला जो एल्फिन्स्टन ब्रिज आहे ना तो तुटणार आहे. तर आज मी पोट भरून ब्रिज पाहून घेतला, कारण सगळ्या आठवणी लपल्या आहेत या ब्रिजमध्ये. आणि आता माहिती नाही पुढे कसं काय होणार, कारण मी नेहमी शिवडी कोर्टात जाते ना, तर शिवडी कोर्टात जायला वन सिक्स्टी टूने मला पाऊण तास लागतो. आणि आता मला माहीत नाही काय होणार आहे, कुठून कुठून कुठे कुठे कशा बसेस वळवणार आहेत माहीत नाही. कारण इथून जर बस येते आमची, इथून या साईडने येते माझ्या माग मागून, म्हणजे इथून इथून पुढून, आणि अशी ती जाते. आणि जर ती एकतर या साईडला वळेल, या साईडला काय आहे दादर, नाहीतर मग इकडे या साईडला करी रोड. आता माहीत नाही कशी जाणार आहे बस. तर कसा ब्रिज होणार आहे का रंजना, तुला काही कल्पना आहे काय? ही माझी बहीण आहे संजना फोडकर, ॲडव्होकेट संजना फोडकर. जरा मला सांग ग, हा ब्रिज जो आहे तो कशा प्रकारे बांधला जाणार आहे, तुला काय कल्पना आहे? तू बघतेस सतत टीव्ही वगैरे, मी तर टीव्ही पासून दूर असते, जरा मला सांग.
हा. हो. हा, म्हणजे मी पण पेपरमध्ये वाचलं होतं की हा जुना ब्रिज तोडून आता त्या जागी नवीन डब डबल डेकर ब्रिज बनणार आहे.
हा.
तो शिवडी न्हावा शेवाला सी लिंक करून अ, इथे बांद्रा सी लिंकला जॉईंट होऊन तो असा जाणार आहे.
हम्म हम्म
तर त्यासाठी डबल डेकर ब्रिज होणार आहे, त्यासाठी दोन वर्ष टाइम जाणार.
काय किती वर्ष? दोन वर्ष?
दोन वर्ष.
अच्छा अच्छा अच्छा.
म्हणजे आता टाइम लिमिट ते दिलंय, म्हणजे दोन वर्षापेक्षा जास्तच लागेल.
हम्म हा, म्हणजे तेच ते आपली बस इकडून येते ना, इथून येते ती, इथून येऊन वरळीहून येते आणि मग ती अशी म्हणजे एकतर या साईडला जाईल नाहीतर मग या साईडला जाईल.
हा.
<laughs> माहित नाही, कारण कंडक्टर पण म्हणत होते की बस बंद नाही होणार.
बस नाही बंद होणार, मार्ग रूट चेंज होणार त्याचा दोन वर्षासाठी.
हम्म हम्म
म्हणजे आता दादरवरून जरी गेली तरी ते शिवडीला पोचायला किती वेळ लागेल, कारण सगळंच ट्रॅफिक दादरचं,
आता नेहमी शिवडीला पोचायला कधी कधी ट्रॅफिक मध्ये दीड तास पण लागतो.
कारण दादरला ऑलरेडी ट्रॅफिक जॅम असतं ब्रिजवरती.
अगं पण शिवडीला सुद्धा दीड तास लागतो कधी कधी, मग आता किती वेळ लागणार आहे?
तेच, आणि मग इकडचं पण इकडचं पण जर ट्रॅफिक तिथे होणार तर तिथे पण खूप आणखीन ट्रॅफिक जॅम होणार.
हो. अ, काय माहिती आहे का, नेहमी मी जाते ना अ, वरळीहून कोर्टात, तर कधी कधी ट्रॅफिक असतं ना, तर दोन दोन तास सुद्धा लागलेले आहेत मला शिवडी कोर्टात जायला आणि शिवडी कोर्टातून वरळीला यायला. आणि आता काय होणार आहे माहिती आहे का, कारण मला अ, मी मुंबईच्या सगळ्या कोर्टामध्ये जात असते आणि आता काय होणार आहे, जरी मला दादरला जायचं झालं, कारण दादरवरून मग मी सी एस टी सेशन्स कोर्टात जाते किंवा तिथून ठाणे कोर्टात जाते, बोरिवली कोर्टात जाते, तर मला वाटते आता दादरला जायला पण मला भरपूर वेळ जाणार आहे ग.
हो.
दादरला जायला पण खूप वेळ जाणार वरळीवरून, म्हणजे काय खरं नाही. म्हणजे सोयी होतात आहे बरोबर, पण सोयी होतात त्याचबरोबर आपली गैरसोय पण होते ना त्या कालावधीसाठी. आता इथला पण ब्रिज हा झाला तो आत्ता झालाय, पण तो होताना सुद्धा किती नाकीनऊ झाले होते, म्हणजे खूप ट्रॅफिक व्हायचं. आणि आता सुद्धा वन सिक्स्टी टू बस येते ना, ताई पाहू शकता बस आलेली आहे, ती चालली आहे शिवडीला.
म्हणजे त्रास झाला.
तर जाताना बरोबर इथूनच जाते, पण शिवडीवरून येताना जो मार्ग होता ना तो तिकडून त्या रोडने जायचा, तर त्या रोडचं पण बांधकाम चालू होतं, ते आत्ताच कंप्लीट होतंय. मला असं वाटलं आता बस कशी इकडून जाईल, म्हणजे शिवडीला जाताना या रोडने जाईल आणि नंतर मग त्या रोडने लवकर जाईल, पण आता सुद्धा ती लॉंग रूटने जाते. पण आता हे आपलं असंच राहणार, मग उपयोगच नाही आहे काय तो ब्रिज होऊन ते ते बांधकामचा रस्ता चालू होता तो.
ते त्यालाच ते कनेक्ट. हा.
हो, पण आता नाही ना का उपयोग आहे, म्हणजे पाहूया आता पंधरा तारीख पासून काय आहे ते.
हो हो हो. हा
मी पाहिलंय पोटभर, तुम्ही पण बघून घ्या, कारण त्या खरंच त्या ब्रिजमध्ये सगळ्या आठवणी लपलेल्या आहेत. लहानपणापासून आपण तो बघतोय ब्रिज. अगं पण साई तन्मय बसमध्ये काय फरक नाही पडणार. <laughs> साई तन्मयच्या रूटमध्ये काहीही चेंजेस होणार नाही, ती जशी आहे तसंच.
हा ती अशीच जाते, दादरवरूनच जाते. हो, तशीच जाणार.
आणि याचं हे स्टॉल आहे ते पण आहे तसंच राहणार. साई तन्मय, साई तन्मयचं रुटीन हेच राहणार आहे, काहीही चेंजेस होणार नाही.
काढते काय
तुझ्या साई तन्मयमध्ये काही बदल होणार नाही रे या ब्रिजचा. तन्मय,
बाजूला अशी थांब, दाखवत तू थांब ग तू जरा.
साई तन्मय, साई तन्मयसाठी काहीही चेंज होणार नाहीये. <laughs> लाजू नको. अरे म्हणजे मी म्हणते तुला चांगलं आहे ना, तू तुला का मग ते ते विचारायचं मला, काय वांदे होतील?
आमचे वांदे होतील उलट. जाणार कुठून?
अरे एक तर इकडून जाईल, एक तर इकडून जाईल, फक्त एवढंच होईल की भरपूर वेळ लागेल.
कशाला वेळ लागणार? इकडनं जायलाच देत नाही दादरवरनं, तर
नाही देत जायला,
प्लाझावरनं जायला देत नाही.
मग आता कुठून जाणार मग?
लोअर परेल.
मला वाटलं होतं की साई तन्मय इकडूनच जाईल, आता साई तन्मय इथून जायची दादरवरून, प्लाझावरून.
मग आता
पण आता साई तन्मयचं पण आता माहित नाही आपल्याला, ती मग लोअर परेलवरून जाणार असं दिसतंय चिन्ह. आता आपल्याला सध्या काहीच माहिती नाहीये. वन सिक्स्टी टू बस पण कुठून जाणार आहे, दादरवरून जाणार आहे की करी रोड लोअर परेल त्या मार्गाने जाणार, हे सगळं आता आपल्याला माहित नाहीये. ज्या वेळेला पंधरा तारीख येईल, ब्रिज तुटेल, त्याच वेळेला सगळं चित्र आपल्याला दिसणार आहे.
समजेल.
आता सर्वजण म्हणतायत की पंधराला तुटणार आहे, पंधरा एप्रिलला, पंधरा एप्रिल दोन हजार पंचवीसला. पण आता ते पण आपल्याला माहिती नाही नक्की की पंधरा एप्रिलला तुटणार आहे की त्यानंतर तुटणार आहे, कारण पोस्टपोन होणार आहे असं पण होऊ शकतं.
हम्म.
पाहूया आता काय आहे ते. गाडी आली काय?
तू चाललीस? तू चालली?
हा
मी पण येऊ?
तू मे महिन्यात, फर्स्ट मे.
मी आता येते, माझे कपडे पण आहेत.
तुझा रिझल्ट लागायचंय, तुझं ओपन डे.
दोन दिवस आहेत मावशी राहते, ऍटलीस्ट दोन दिवस खाऊन येईल तर.
हा मग नाही,
बाय मम्मा.
ए बाय मम्मा म्हणते,
तिकीट शिवाय घेत नाहीत ते, तिकीट काढायला लागते.
तुझं तिकीट नाहीये, Half ticket
Half ticket.
इथे हे रूल इथे नाही आहेत, लक्झरीला नाही हाफ तिकीट वगैरे, चार्ज ओनली फुल तिकीट, half
त्याला बोलतो गाडीचा, त्याला
मी
ticket वगैरे काय नाही
विचारतो.
बोलेल की मी Geeta Haldankar आहे.
आहे.
आयुष्यपत Geeta Haldankar एवढी छोटी कधी झाली
आणि मग Geeta Haldankar कशी जाईल?
काय?
मी वरती येऊ?
तो तुझी सीट नाहीये.
हा, माझी सीट ऍड कर, माझी सीट ऍड कर.
हा तेव्हा त्याला सांग,
जाते, ठीक आहे.
असं पिशव्या घेऊन
हे एक सीट मिळेल का आम्हाला? <laughs> तुम्ही उतर जा, उतर जा.
मी नाही, मी येते तुझ्यासोबत गावी.
का अगं पण सीट नाही तुझी बुक आहे.
मी तुझ्या मांडीवर बसेल.
हा मांडीवर मम्मा ओरडेल तुला.
हा
फर्स्ट मेला फर्स्ट मेला आपण परत जायचंय गावाला.
नवरा असून दे, असून दे, मला नाही घ्यायचं.
चला चला चला, बस एम्प्टी झाली. चल चल चल, तुला खाली सोडून येते उर्वी बाळ. चल जा, मी फक्त दोन दिवसच राहणार आहे.
हे घे तू. काय बोलते?
काय झालं?
मी मा तुझ्या अंगावर बसून आणि यायचं गावी.
हा
मी तुझ्या मांडीवर बसून गावी येते. मांडीवर बसून वरती.
तुझा रिझल्ट कोण घेणार?
हा मी बोलेल की ही माझी ट्विन आहे.
तुझ्या ओपन डेला कोण जाईल?
तू आणि दोन दिवस तर राहतो त्याच्या आधी.
Open day is for children, not for parents.
असं काहीच नाहीये.
असंच आहे.
पण गावाला, पण तुला का आवडतं गावाला?
आणि ते डायरेक्ट थर्टीला आहे, कारण तिकडे भांडण करता येतं
हा भांडण करता येतं कोणाशी
शुभमशी.
म्हणून चालले भांडायला जायचंय तुला?
तिथं त्रास देतात.
आता फर्स्ट मेला ये तू आणि भरपूर हवे तेवढं पोटभर भांडण करा.
पण मला आता यायचंय ना.
ओके हा नको काय?
मी येते तुझ्यासोबत. चल चल चालेल, तुझ्यावर तर मी जाते.
हा जा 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 जा, बस जा जा.
पण तिकीट कुठं?
माझं तिकीट आहे ना तेच.
हा मी बोलेल माझं नाव आहे, पण उतरायचं कधी आहे
काय बोलणार तू? उतरायचं कधी ते पण नाही माहिती. कुठे उतरणार?
मला नाही माहिती.
चाललंय कुठे आपण? मी चालले कुठे?
गावखोडी.
हा मग गावखडी, मग गावखडीमध्येच उतरणार ना.
हा पण गावखोडीचा कुठचा बस स्टॉप आहे हे कसं कळणार?
ते आपण खाली उतरतो ते तेच
मला नाही माहिती.
नाही माहिती. मग बस.
ते घेतलं.
उर्वी बाय
मी येते ना, मी येते ना.
बाय उर्वी, हे बाय बाय.
नाही नाही
हा उर्वी बाय,
नाही.
तुझ्या लेकीला घेऊन जा. Bye Urvi, bye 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 Urvi. <laughs> काय चाललंय का उर्वीच? Urvi bye bye <laughs> bye bye. काय झालं? <laughs> सॅम्पलच आहे उर्वी. बाय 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 जा.
अरे लोक बसतात तिकडे आता. विंडो कशी आता भेटेल?